इंजिनीयरला 21 तोफांची सलामी दिली पाहिजे. रस्त्याचे खड्डे बुजविण्याचे काम कच व माती टाकून रोलर फिरवून चालू. आज दिनांक 16/2024 रोजी विजयनगर ते अंबड पोलीस स्टेशन रस्त्याचे खड्डे बुजविण्याचे काम नवीन नाशिक महानगरपालिकेचे कर्मचारी कच व माती टाकून फिरवताना दिसून येत आहेत. रस्त्याच्या डांबरीकरण यावर दुर्लक्ष न करता परत कच आणि माती टाकल्यावर अपघात होण्याची शक्यता आहे व गाड्या स्लिप होतानाही दिसत आहेत. त्यामुळे एखादी दुचाकी रस्त्यावर स्लिप होऊन या खडी आणि दगडामध्ये पडल्यास त्या वाहन चालकाला मोठा अपघात या खडीमुळे होऊ शकतो. इतकी साधी गोष्टसुद्धा ज्या इंजिनियर्सला समजत नाही अशांना खरं 21 तोफांची सलामी दिली पाहिजे, असं सर्वसामान्य नागरिकांमधून बोललं जात आहे. नाशिक महानगरपालिकेने खड्डे डांबरीकरण न करता मुरुम टाकून त्यावर रोलर फिरविणे म्हणजे हा महानगरपालिकेचा किती भोंगळ कारभार आहे हे दृश्य समोर येत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.